तर आज होनमुर्गी गावामध्ये पुराचे सीना नदीचे पाण्याचे पूर आलेला आहे, तरी पाणी गावापर्यंत आलेलं आहे. आता सध्या 11:30 ते 12 वाजण्याचा वेळ आहे. तर पाणी जंगली महाराज प्लाटमध्ये आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, इथं पाणी वर चढत आहे, एकदम स्पीड गतीनं पाणी वर येत आहे. आणि सकाळी पण आपल्याला अपडेट दिली होती मी, त्यानुसार आता पाणी भरपूर वर आलेलं आहे आणि एक तास 2 तासामध्ये पाणी गावामध्ये पण घुसण्याची शक्यता आहे. आणि वरनं बातमी आलेली आहे, सूचना आलेल्या आहेत की पाणी अजून 70,000 क्युसेसचा विसर्ग ह्या नदीपात्रामध्ये करण्यात आलेला आहे, म्हणून त्यानुसार पाणी गावामध्ये शिरण्याची शक्यता आहे. तरी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की कोणीही पाण्याच्या आसपास असं जाऊ नये आणि सुरक्षित स्थळी जाऊन तुम्ही राहावं अशी विनंती आहे. ग्रामपंचायतकडून पण आहे आणि असे तुम्हाला अपडेट मी देईन. आणि बघू शकता तुम्ही पाणी पातळी कसे झपाट्याने वाढ होत आहे याच्यामध्ये. हे बघू शकता कशाप्रमाणे इथं पाणी आलेलं आहे. जंगली महाराज प्लॉटमध्ये सध्या पाणी भरपूर आलेलं आहे. जंगली महाराज प्लॉटमध्ये पण पाणी आलेलं आहे. बघू शकता लोक किती बघण्यासाठी गर्दी इथं केलेली आहे लोक. तुम्ही बघू शकता पाणी ह्या प्रकारे गेटला पोहोचलेलं आहे. या ठिकाणी पाणी इथनं आत येण्यास सुरुवात झालेली आहे.
पहले इनका ले.